गाव करील ते राव काय करील याचाच प्रत्यय दिंडोरी तालुक्यातील निळवंडी गावातील ग्रामस्थांना आला. कुठल्याही शासकीय मदतीशिवाय ग्रामस्थांनी 15 किलोमीटर अंतर्गत रस्ते उभारलेत. सह्याद्री फार्म आणि लोकसहभागातून हा उपक्रम राबविण्यात आला. ही वार्ता कळताच प्रत्यक्ष जिल्हाधिकारी बी राधाकृष्णन हेच धडक निळवंडी गावात दाखल झाले. गावातील लोकसंख्या साधारणतः 2000. शेती आणि द्राक्ष पीक हा इथला मुख्य व्यवसाय. इथली द्राक्ष प्रामुख्यानं निर्यात केली जातात. मात्र गावातील रस्त्यांची दुरवस्था झाल्यानं रहदारीचा खोळंबा व्हायचा, म्हणून ग्रामस्थांनी लोकसहभागातून रस्ते उभारलेत. या रस्त्यांचं लोकार्पण जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झालं. रस्ते बांधणीचा निळवंडी पॅटर्न नाशिक जिल्ह्यासाठी आदर्शवत ठरेल असे उद्गार जिल्हाधिकाऱ्यांनी काढले. सह्याद्री फार्मचे विलास शिंदे तसंच नागरिकांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं.
तर याची एक मुहूर्तमेढ आपण सगळ्यांनी इतर गावांसाठी सुद्धा त्या ठिकाणी घालून दिली आणि तशा प्रकारचा विचार करायला आपण सगळ्यांनी भाग पाडलं, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. विकास हा खरं तर दोन प्रकारचा असतो, एक म्हणजे फिजिकल डेव्हलपमेंट आणि दुसरी असते मेंटल डेव्हलपमेंट. आपण इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून जोही विकास करतो, ज्यामध्ये रस्ते, पाणी, वीज ही जी सगळी घरं, हा जो सगळा भाग आहे, तर हा एक फिजिकल विकासाचा भाग आहे. पण ह्या इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंटची सुरुवात माणसाच्या मनातून अजून अगोदर खऱ्या अर्थाने होत असते. म्हणजे माणसाने मनाने जर ठरवलं तर तो काहीही करू शकतो, याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि म्हणून ते ठरवणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. माझे व्यक्तिगत स्वरूपाचे प्रश्न असतील, माझे सार्वजनिक स्वरूपाचे प्रश्न असतील किंवा माझ्याशी संबंधित असणाऱ्या कोणत्याही विषयाचे प्रश्न असतील, तर ते सोडवण्यासाठी दुसरा कोणीतरी येईल, अलादीनचा चिराग घेऊन आणि ती कांडी फिरवेल आणि मग माझा विकास होईल, अशा प्रकारचे दिवस आता राहिलेले नाही.
खरं म्हटलं तर व्यक्ती म्हणून एका कोणी माणसाचं काही खरं कोणत्याच विकासामध्ये काही असं त्याचा श्रेय असतं किंवा त्याचा महत्वाचा वाटा असतो असं मला वैयक्तिक बिलकुल वाटत नाही. कारण आपल्याला कल्पना आहे, लोक जर म्हणजे जेव्हा म्हणतो आपण गाव करेल ते राव काय करेल, ते गावाने ठरवलं तर सर्व काही घडायला लागतं. आणि ते निळवंडी आज खरं अर्थाने एक उदाहरण उभं राहिलं. आपल्या सर्व नाशिक जिल्ह्यातील सर्वांची परिस्थिती आहे तर द्राक्षाच्या निमित्ताने काही समृद्धी यायला लागली, वैयक्तिक पातळी यायला लागली. आपण पाहिलं परिसरामध्ये तशी गावं समृद्ध होणं, गावामध्ये सुद्धा तोच दर्जा येणं, ज्या प्रकारचं लिव्हिंग स्टँडर्ड आज गंगापूर रोडला एखादी लोक जर बघतायत त्याची तर निळवंडी गावात काय येऊ नये. जर गावात जर तशा पद्धतीने समृद्ध झाली, तेवढं जर ते लिव्हिंग स्टँडर्ड गावात आलं तर गावातून शहराकडे जाण्याचा जो काही एक सगळा वेग आहे तो थांबणं आपोआप होणं आणि त्यातून गावातले प्रश्न मिटणं आणि शहरातले दोन्ही होणार. तर ती पुरा ही संकल्पना डॉक्टर अब्दुल कलामची पूर्ण डोळ्यापुढे ठेवून हा सगळ्या 14 गावांचा एक पूर्ण एकत्र विकासाचा, कारण फिजिकल स्ट्रक्चर हे काही मोठी गोष्ट नाही, पैसा आला तर सगळं होतात.
कार्यक्रमास तहसीलदार बाबासाहेब गाडवे, BDO Bhupendra Bedse, प्रांत उदय किसवे, कैलास पाटील, तलाठी शीतल आहिरे, सरपंच उपस्थित होते. रस्ता बांधण्यासाठी शेतकऱ्यांनी द्राक्ष उत्पादनातील किलो मागे 50 पैसे जमा करून 5 लाख रुपये उभारले होते, हे विशेष. पोपट गवारी, Disha News, Dindori.